ईथे सापडला 3000 वर्ष जुना खजिना. सोनं आणि दुसऱ्या ग्रहावरील लोखंडाच्या बनल्या आहेत वस्तू. तर जगाभरातून नेहमीच कुठे ना कुठे नवीन काहीतरी शोध लागल्याचा आणि हजारो वर्ष जुना खजिना सापडल्याच्या घटना समोर येत असतात. अशा घटना जाणून घेण्यासाठी उत्सुकताही लोकांमध्ये असते. महत्त्वाची बाबमध्ये जेव्हा कुठे काही सापडतं किंवा एखादा खजिना सापडतो तेव्हा त्यासोबतच त्या काळातील अनेक गोष्टी समोर येत असतात. स्पेनमधून अशी एक आश्चर्यकारक घटना समोर आली आहे. इथे साधारण 3000 वर्ष जुना एक खजिना सापडला आहे आणि या खजिन्यामध्ये काही अशा वस्तू सापडल्या आहेत ज्या आपल्या ग्रहावरील म्हणजेच पृथ्वीवरील नाही. यात काही वस्तू उल्कापिंडापासून तयार केलेल्या आहेत जे लाखो वर्ष जुने असू शकतात. स्पेनच्या विलनामध्ये सापडलेल्या खजिन्यांबाबत वैज्ञानिक गेल्या काही महिन्यांपासून अभ्यास करत आहेत आणि या रिसर्चमधून समोर आले आहे की 1963मध्ये सापडलेल्या खजिन्यात साधारणपणे 59 सोन्याचा थर असलेल्या वस्तू सापडल्या होत्या. पण यात एक छोटा पोकळ गोळा आणि एक बांगडीसारख्या दिसणाऱ्या कलाकृती आहेत. त्या लोखंडापासून बनवण्यात आल्यासारखं वाटतं. आता विचारण्यात पडणारी बाब ही आहे की लोकाला किंवा लोखंडाचा शोध जेव्हा लागलाच नव्हता मग या वस्तू बनवल्या कशा? रिसर्चमधून असंही समोर आलं आहे की पृथ्वीवर आढळणाऱ्या लोखंडाच्या तुलनेत कलाकृतीमध्ये निकलचे प्रमाणही अधिक होतं. यावरून हे लोखंड उल्कापिंडीचं असल्याचं स्पष्टीकरण होतं. त्यामधून हे समोर येत होतं की या वस्तू इतर खजिन्यासारख्याच जवळपास 1400 आणि 1200 इसवी दरम्यान बनवण्यात आल्या होत्या. अभ्यासकाचं म्हणणं आहे की हे तेच उल्कापिंड धातू आहे ज्यांना अंतराळातून विशेष म्हटलं जातं. हे उल्कापिंड साधारण 10 लाख वर्षापूर्वी पृथ्वीवर पडले असतील. 1963मध्ये सापडला होता खजिना. असाच एक 1963मध्ये एक खजिना सापडला होता. रिसर्चमध्ये सांगण्यात आलं होतं की हजारो वर्षाआधी उल्कापिंड पृथ्वीवर पडत होते. त्यांचा वापर करून शोभेच्या वस्तू आणि दागिने आणि शस्त्र बनण्याचं चलन होतं. हे मेटल दगडी उल्कापिंडामध्ये आढळलं होतं. ज्या खजिन्याबाबत आता यात खुलासा झाला आहे, त्यांचा शोध आर्किओलॉजिस्ट जोस मारिया सोलार यांनी डिसेंबर 1963मध्ये लावला होता. तेव्हा ते एका नदीवर खोदकाम करत होत्या आणि त्यावेळी त्यांना खजिना सापडला होता आणि त्यातील जास्तीत जास्त वस्तू सोन्यापासून बनवल्या होत्या. त्यात अनेक कटोरे, बॉटल आणि बांगड्याचा समावेश होता.